हॅलो फ्रेंड्स, तर मी आली होती चहा द्यायला. हे बघा चायवाली बाई. तर इथं माझे फॅन्सच आहे सर्व. यांनी सगळ्यांनी ओळखलं. पहिलं हे कन्फ्यूज झाले होते की बाबा एका चेहऱ्यावर दोघं, म्हणजे दोन असे थोडासा.
एक नंबर.
गोड झाला चहा.
हा?
एक नंबर चहा.
धन्यवाद. कसा झाला काकू चहा? धन्यवाद.
छान झाला.
खूप वाईट वाटते स्वराजला सोडून मी इथं येत आहे काम करण्यासाठी. स्वराज माझी वाट बघत होता म्हणून पटापट मी भांडे घासले आणि आज माझ्या फॅन्सनी चहाचा रिव्ह्यू दिलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवऱ्याचा कॉल आला होता आणि नवरा म्हणत होता तुझ्यापेक्षा तर मी जास्त गिऱ्हाईकी करत होतो. आता स्त्रीमध्ये आणि पुरुषमध्ये थोडासा फरक राहणारच ना. तर हे शॉप बंद करताना अक्षरशः माझ्या पोटातून कळ उठली. मला असं वाटलं होतं जीव जातो की काय. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सगळ्यात अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि बेलची आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या शॉपचे व्हिडिओ दिसणार आहे. तर इथं स्वराज उठलेला आहे. हां, ब्रश करू आता. Hello friends, good morning. Good morning बोल. हां बघा माझं लेकरू उठते. 6 वाजलेले आहेत. उठली तर मी उठली तर माझ्या मागं आई उठली, आईच्या मागं स्वराज पण उठलेला आहे. तू कशाला उठला बेटा? शाळेत जायसाठी उठला. बरं चल आता आपण ब्रश करू. हां चल, हो चल ब्रश कर, दूध घे. मग मी तर मी उठली होती आणि मी उठल्यानंतर स्वराजच्या अंगावर ब्लँकेट टाकून दिलं होतं, परंतु तो कसा काय उठला ते कळालंच नाही. आणि तसं पण स्वराजच्या टायमिंगचा म्हणजे झोपायचा टायमिंग मी ठरवलेला आहे 7:30 ते 8 या दरम्यान तो झोपलाच पाहिजे. तो जर 7:30 8 वाजता झोपला की सकाळी न उठवता तो उठतो आणि फ्रेश उठल्यामुळे फ्रेश मुलं शाळेत जातात. तर इथं स्वराज उठला होता आणि स्वराज आणि मी ब्रश करायला आलेली आहे. मी माझ्यासाठी हीटर लावून दिलेला आहे आणि आम्ही ब्रश केल्यानंतर सगळ्यात अगोदर आम्हाला दूध घ्यायचं असते. कधीकधी स्वराज ॲपल आणि दूध घेतो, कधीकधी केळी आणि दूध घेतो. तर माझ्या नवऱ्याचा आज मला कॉल आला होता मी शॉपवर असताना आणि मला शहाणपणा सांगत होते की मी ना म्हणजे राऊंड जास्त मारत होतो हॉस्पिटलमध्ये आणि मी एका राऊंडमध्ये 100 ते 200 रुपये आणत होतो आणि मी सांगितलं होतं की माझा 300 रुपयाचा धंदा झाला, तर ते मला हसत होते. मग मी त्यांना सांगितलं की हसू नका, पुरुषमध्ये आणि स्त्रीमध्ये भरपूर असं फरक असते. मला थोडीशी लाजही वाटते तिथं जाण्या येण्याची, परंतु आज मी जेव्हा गेली ना तेव्हा अक्षरशः माझे फॅनच तिथं होते, जे की हे होते म्हणजे माझे व्हिडिओ पाहत होते. तर आता इथं स्वराज ब्रश करून आलेला आहे. तर तो सगळ्यात अगोदर पाणी पिला आणि पाणी पिल्यानंतर तो बनाना खात आहे आणि मग मी त्याला दूध वगैरे गरम करून दिलं. तर त्याला दूध दिलं गरम करून आणि मी गेली आंघोळीला. मी आंघोळ करून फ्रेश होऊन आलेली आहे. तर आता फ्रेश झाल्यानंतर म्हटलं चला आता मला क्लिनिंग वगैरे आटपायची होती, तर मी काय केलं कणिक लावून दिली आणि त्याच्यानंतर वांग्याचं भरीत करणार आहे फिकं, कारण स्वराजलासुद्धा टिफिनसाठी होते आणि माझ्यासाठीसुद्धा टिफिनसाठी होते.
तर इथं मी एक केळी म्हणजे आता तुम्हाला सांगितलेलं आहे स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे, तर त्याच्यामुळे मी एक केळी खाऊन घेतलेली आहे आणि खाता खाताच मी झाडत पण आहे. 2 in 1 काम करण्याची मला सवय आहे, कारण पटापट आटपून मला निघायचं आहे. तर आता तिथं ना जे म्हणजे माझे फॅन्स आहेत ना, ते मला बोलत होते की ताई ना तुम्ही ना भरपूर उशीर करता, तुम्ही लवकर येत जावा, म्हणजे 6ला 6:30 किंवा 7पर्यंत येत जा. तर परंतु जर मी 6:30 7पर्यंत गेली तर मला सांगा स्वराजला शाळेत कोण पाठवणार? कसं आहे, माझ्यामुळे तो सकाळी शाळेत जाते आणि आईमुळे जर तो शाळेत गेला नाही तर मग त्याचं शाळेचं नुकसान होणार. मी जर उशिरा गेली तर माझं 100 ते 150 रुपयाचं नुकसान होणार, पण स्वराज जर शाळेत गेला नाही ना तर त्याचं आयुष्यभराचं नुकसान होणार. त्याच्यामुळे मला पैसे कमी आले तर चालतील, परंतु स्वराज शाळेत गेल्याशिवाय मी तर शॉपवर जाणार नाही आहे. बरोबर आहे ना? ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पोळ्या आमच्या झालेल्या आहेत. पोळ्या झाल्यानंतर मी काय केलं, स्वराजचं भरीत वेगळं काढून ठेवलं आणि हे माझं भरीत आहे. याच्यात मी ते वांग आहे ना ते घेतलं, लसण टाकला, हिरवी पाती टाकली, हिरवी मिरची टाकली, धनिया पावडर टाकलं, तिखट मीठ टाकलं आणि थोडंसं तेल टाकलं, कारण भाजी करण्याचा मला आता आला होता कंटाळा. तर फायनली स्वराजचा टिफिन भरून ठेवलेला आहे, माझासुद्धा टिफिन भरून ठेवला. स्वराजची आंघोळ करून दिली, त्याला स्कूलचे कपडे घालून दिलेले आहे आणि कपडे निरमात टाकून दिलेले आहे. आता सध्या देव राशीवर बसलेले आहे, त्याच्यामुळे पूजा करायची गरज नाही, परंतु हळद कुंकू आणि फुलं अर्पण करत असते, दिवा लावते आणि धूप अगरबत्ती लावते. आता स्वामींची सेवासुद्धा माझ्याच्याने होत नाही, परंतु जेव्हा मी शॉपमध्ये बसते ना तेव्हा मी नामस्मरण चालू ठेवते. तर आता माझं घरातलं तर सर्व क्लिनिंग आटोपलं होतं आणि माणसामध्ये आणि बाईमध्ये हाच फरक आहे की माणूस कसं उठला, आंघोळ केला, ब्रश केला की निघून जातो, परंतु बाईच्या जातीला घरचं क्लिनिंग करणे, स्वराजला शाळेत पाठवणे, त्याचा टिफिन करणे, त्याचे पुस्तकं व्यवस्थित देणे, घरची पूजा करणे आणि मी कोणतंच काम पडलेलं राहू नाही देत, की कारण की आईला आता कुठं बरं वाटत आहे, त्याच्यामुळे माझ्या कामाची जबाबदारी माझीच आहे. तर एवढे सारे कपडे सर्व स्वराजचेच होते, तो घरी राहतो ना आता, त्याच्यामुळे तो भरपूर कपडे खराब करून ठेवतो. आता काय करणार, धुवावं तर लागणारच आहे. आता मला सांगा, एवढे कामं करून कोणी 7 वाजता घरातून निघू शकते का? नाही निघू शकत. आणि माझी मजबुरी हे आहे की स्वराजला मी 7:30ला शाळेत सोडते आणि त्याला सोडल्याबरोबर तिकडूनच मी शॉपला जाते. तर आता इथं सर्व आमचं आटोपलेलं आहे, दोघांचं पण देवपूजा झालेली आहे, कपडे वॉश करणं झालेले आहे, क्लिनिंग आटोपलेली आहे. तर इथं स्वराजला मी युनिफॉर्म घालून दिलेला होता. तर इथं मी आता सगळ्यात अगोदर भांग करून हां खा, देऊ का मी?
नाही, मीच खातो.
घे लवकर, चाल, उशीरून आला.
हा, घेतो. घेतला.
चल ये लवकर. आणि आता स्वराजला केळी पुन्हा खावीशी वाटली. तर इथं बघू शकता देवपूजा झालेली आहे, देवाला नैवेद्यसुद्धा दाखवून दिलेला आहे आणि स्वराज इथं तयार झालेला आहे स्कूलला जाण्यासाठी. कसा दिसत आहे माझा बाबू नक्कीच सांगा. तर आता स्वराजसुद्धा स्कूलला जाणार आहे आणि मी जाणार आहे माझ्या शॉपवर. तर आता आम्ही निघालेलो आहोत टुनुक टुनुक शाळेत जाण्यासाठी. तर फायनली आता मी बॉटल वगैरे सर्व टिफिन वगैरे माझा घेतला आणि स्वराजला शाळेत मी सोडून दिलेला आहे. तर स्वराज जात आहे शाळेत आणि तो शाळेत गेल्यानंतर मी जात असते माझ्या शॉपकडे.
चला आता आली मी, भरपूर उशीर झालेला आहे. गरमी होती दिवसभर म्हणून आता केसच बांधत जाणार मी, कारण आपल्या इथं गॅसजवळ उभं राहावं लागते. तर चला आता पटापट मी शॉप उघडून घेते स्वामींचं नाव घेऊन. तर चला कंटिन्यू करा.
तर मी सुद्धा फायनली शॉपमध्ये आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर सगळ्यात अगोदर मी काय करत असते, खराटा घेते. खराटा घेतल्यानंतर मी सगळ्यात अगोदर सर्व कचरा वगैरे एका साईडनं लावते, सर्व झाडून घेते, कारण ही आपली लक्ष्मी आहे, तर आपले ग्राहक येतात, त्याच्यामुळे इथे स्वच्छता ठेवणे फार गरजेचं असते आणि काम करण्याची लाज नसते आणि हे एक चांगलं काम आहे. माझे फॅन्स भेटले ते पण सांगत होते की जे रियालिटी तुमच्या व्हिडिओमध्ये आहे ते तसेच तुम्ही दिसता आणि तसेच राहता, काहीच तुमचं फेक नाही किंवा चुकीचं नाही. तर तुम्हाला सांगते, हे जे फाटक जेव्हा मी उघडते ना, अक्षरशः माझ्या पोटात कळ उठते, कारण एवढ्या माणसासारखं हे उचलणं शक्य नाही आहे. पुरुषाचे कामं बाईला करावं लागत आहे त्याच्यामुळं. परंतु मग आज गणेशजीचा कॉल आला होता, तर ते म्हणत होते की मी बघतो 5-6 तारखेला येतो. तर म्हटलं बघा बाबा, तुम्हाला यायचं असेल तर welcome आहे आणि नाही यायचं असेल तर माझं कामं तर मला भारी नाही आहे. तर फायनली आता हे सर्व फाटक वगैरे मी उघडत आहे, तुम्ही बघू शकता. कारण असं नको व्हायला की कोणीतरी तुझी मदत करत आहे किंवा हे म्हणून, बरोबर ना. आणि नवऱ्याला दिसलं पाहिजे की माझी बायको काय करत आहे काय नाही, याच्यासाठी सुद्धा मी व्हिडिओ टाकत असते. तर हे सर्व फाटकना सर्वात अगोदर काढून घ्यावं लागते आणि बरोबर एका साईडने ठेवावं लागते, नंबर वाईज ठेवावं लागते. जर त्या फाटकांचा नंबर चुकला तर मग ते लावताना खूप प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे नंबर वाईजच ते फाटक ठेवावं लागते. तर फायनली सर्व फाटक काढले, त्याच्यातलं शिल्लकचं सामान बाहेर काढून ठेवावं लागतं. सिलेंडर काढून ठेवलं, शेगडी काढून ठेवली, शेगडी आणि सिलेंडर लावून दिलं, सर्व क्लिनिंग झालं, दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि त्याच्यानंतर चहा मी ठेवून दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. चहा ठेवल्यानंतर सगळ्यात अगोदर
झाली आपली बोवणी. दुकान शॉप आपलं उघडलेलं आहे. शॉप उघडलं, मस्त देवपूजा म्हणजे दिवा अगरबत्ती लावली, चहा केला आणि आता पाणी पिली आणि आता पिते चहा. मग आपली गिऱ्हाईकी चालू. आता त्या हॉस्पिटलमध्ये पोछा मारणं चालू आहे. त्या लोकांचा पोछा मारणं झाले की मग वार्डात मी चहा घेऊन जाते. ठीक आहे, माझ्या ननदबाईचा फोन येऊन गेला, आता मी त्यांना फोन लावते, काय म्हणतात तो. चला या मित्रांनो, आता आपण जेवण करूया. जेवण करूया, भूक लागली मला, लय भूक लागली.
तर मी वार्डात 2 चक्कर मारून आली आणि चहा वगैरे मी विकून आली. चहा विकल्यानंतर मग ननदबाईसोबत बोलली. ननदबाईने थोडीशी हिंमत दिली की जाऊ द्या वहिनी, तुम्ही स्ट्रॉंग आहे, आम्हाला माहिती आहे, दादाच्या नांदी लागू नका, तुम्ही तुमचं शॉप चांगलं चालवा आणि त्याच्या हाती कोणताही व्यवहार देऊ नका आणि त्याच्यावर आता कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवू नका, तुम्ही आहे तशा व्यवस्थित आहे, मस्त आहे, टेन्शन घेऊ नका. तर इथून ना एका पाठोपाठ 2 मुंगसं गेले, ते तुम्ही बघू शकता आणि माझ्या पायाजवळून गेले आणि नेहमी हे इकडून तिकडे फिरतच असतात.
तर गणेशजीचा आला होता कॉल. हां, कॉलवर म्हणतात कितीची विक्री झाली? म्हटलं झाली 200-300 रुपयाची आतापर्यंत. तर म्हणतात मी तर आतापर्यंत 800-900 रुपयाची विक्री करून आणत होतो आणि मी तिकडं जात होतो चहा घेऊन आणि मी इकडे जात होतो, मी असं करत होतो, मी तसं करत होतो. म्हटलं ठीक आहे बाबा, माणसाच्या कमाईमध्ये बाईच्या कमाईमध्ये फरक पडतो. आता माझं मन म्हणजे मी नवीन नवीन आहे, मला थोडंसं असं घबराटल्यासारखं होते की बाबा आतमध्ये गेल्यानंतर कोणी नर्स किंवा स्टाफ किंवा डॉक्टर कोणी ओरडणार का, आणि थोडीशी लाजही वाटते आपल्याला, कसं लोकांना विचारायची चहा पाहिजे का, चहा पाहायचं का. तर बरोबर आहे ना, म्हणजे त्यांना रिक्वेस्ट करावं लागते ना की चहा घ्यायचा का, चहा घेता का. म्हटलं माझं कम नवीन आहे, तुमचं काय बाबा, तुम्हाला सवय झाली होती म्हटलं, बरोबर ना. सांगा, म्हणजे माणूस तिथूनही मला त्रास द्यायचं सोडत नाही, करमत नाही, पण एकटं एकटं बसावं लागते, सगळीकडे ऊनच ऊन आहे. म्हणून तर आज मी अशी केस बांधून आली, म्हणजे नो टेन्शन केसांचं. आता थोडासा 4 आलेला आहे, आता वाजलेले आहेत 4, नाही 3:30 झालेले आहेत. आणि माझ्या मोबाईलमध्ये आता चार्जिंगही कसं समाप्त होत येत आहे, कारण इथं चार्जिंगची व्यवस्था नाही आहे. तर मी आता एक काम करते, वर जाते, चहा वाटून येते आणि तिथंच कोणाच्या तरी बेडजवळ थोडा वेळ मोबाईल चार्जिंगला लावते आणि मग घेऊन येते, बरोबर ना. तुमचं काय मत आहे ते सांगा बाबा. मजा येत आहे का तुम्हाला आता माझ्या ब्लॉग बघायची? मला पण मजा येत आहे. घरी बसल्यापेक्षा इथं बरं, ना कोणाचं टेन्शन ना कोणाचा विचार येत, मस्त वेगवेगळे लोकं भेटतात, कोणी कोणाच्या घरची गोष्ट सांगते, आमच्या मुलाला डेंग्यू झाला, आमच्या मुलाला हे झाला, आमच्या मुलाला ते झाला. मस्त वेगवेगळे लोकं भेटतात, काही ओळखीचे भेटतात. सुरू आहे असं. आता तर वाजले फक्त 3:30, अजून 1.5 तास थांबायचं आहे आपल्याला, 4 आणि 5, मग घरी.
हॅलो फ्रेंड्स, तर मी आली होती चहा द्यायला. हे बघा चायवाली बाई. तर इथं माझे फॅन्सच आहे सर्व, यांनी सगळ्यांनी ओळखलं. पहिलं हे कन्फ्यूज झाले होते की बाबा एका चेहऱ्यावर दोघं म्हणजे दोन असतात आहे ना, 10 असतात, 10, मला दोनच माहीत आहे. तर ते कन्फ्यूज झाल्या होत्या, नंतर त्यांनी ओळखलं मला. तर हे सर्व माझे फॅन्स आहेत, बघू शकता, लय मोठे आहेत बरं, 8 म्हणजे 10 जण आहेत. तर आता हे माझं चहा मी कसं बनवलं हे तुम्हाला सांगशील, ठीक आहे. तुम्ही माझा स्वयंपाक बघितला, पण चहाची टेस्ट हे सांगते. कसा बनला चहा, तुमचा रिव्ह्यू द्या थोडासा.
एक नंबर.
गोड झाला चहा. एक नंबर चहा.
आ? धन्यवाद. कसा झाला काकू चहा? धन्यवाद.
छान झाला.
हां,
एकदम कडक.
दादा काहीतरी बोलत आहेत, आपण दादाचा रिव्ह्यू घेऊया. हां बोला दादा.
एकदम कडक चहा बनवला ताईंनी.
बरं बरं, धन्यवाद.
धन्यवाद ताई.
मस्त चहा बनवला.
बरं बरं, धन्यवाद. उद्या येते मग मी सकाळी. ओके, बाय बाय सर्वांना. स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.
झाला बघ. चला फ्रेंड्स, तर आता शॉप बंद करायचं आहे. तिथं माझे भरपूर असे फॅन्स वगैरे भेटले मला आणि ते सर्वजण म्हणत होते की ताई लवकर याचा प्रयत्न करा, परंतु आपलं लवकर येणं होऊ शकत नाही, कारण की स्वराज शाळा, मी जर इकडं आली तर स्वराज शाळेत गेला नाही तर माझं नुकसान होणार. पैशांचं नुकसान चालतं आहे, परंतु एक वेळा जर मुलांच्या भविष्याचं नुकसान झालं तर ते भरता येत नाही, बरोबर. तर चला आता आपण शॉप बंद करूया, म्हणजे वाढवूया. तर कसं आहे, एक वेळा मला काय 100 रुपये कमी मिळतील. मी 7, 7:30ला मी येत असते, 8 वाजता मला उघडायला, तर माझं 100-150चं नुकसान जे आहे ते भरता येणार. परंतु एक वेळा जर स्वराजच्या शिक्षणाचं नुकसान झालं, त्याचं जर आता कसं रेग्युलर रुटीन लागलं त्याचं शाळेत जायचं, मग त्याला घरी राहायची सवय पडली तर तो शाळेत जाणार नाही. त्याच्यामुळं मला बिझनेस तर करायचंच आहे, परंतु मुलांकडे पण मला दुर्लक्ष करायचं नाही आहे. तर चला आपलं शॉप आता वाढवूया. तर मी बंद करण्याच्या अगोदर एक वेळा शॉपवर जाऊन म्हणजे वार्डात जाऊन येत असते आणि सर्वांना चहा वगैरे मी देऊन आलेली आहे आणि एक्स्ट्रा चहा होता तो सुद्धा मी वाटून आलेली आहे, जेणेकरून आपला चहा उरायला नको. आणि 2च कट उरले होते आणि आज मस्त 700 ते 800 रुपयाचा माझा धंदा झालेला आहे आणि खूप छान असा छान मला रिस्पॉन्स आलेला आहे दुसऱ्या दिवशी. तर मला सांगा माझं योग्य आहे ना, कारण माझं नुकसान झालं तर ते भरून काढता येणार, परंतु जर स्वराजच्या अभ्यासाचं लक्ष लागलं निघालं, त्याचं अभ्यासातून जर लक्ष निघालं ना तर ते मी आयुष्यभरसुद्धा भरून काढता येणार नाही. मला व्यवसाय तर करायचा आहे, पैसे तर कमवायचे आहे, परंतु त्यासोबतच माझ्या मुलांचं नुकसानसुद्धा झालं नाही पाहिजे याचीसुद्धा मी खबरदारी घेत आहे. त्याच्यामुळेच मी स्वराजला दुकानवर आणत नाही, कारण इथं कितीही झालं तर जरा डेंजरस आहे, इकडून डीपी आहे, इकडून गवत आहे, त्याच्यामुळे थोडंसं टेन्शन येतं. त्याच्यामुळे शक्यतो मी स्वराजला टाळत आहे, घरीच ठेवत आहे. तर आता इथं सर्व दुकान माझं पॅक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. सर्व भांडी वगैरे घासून ठेवावी लागतात, सर्व टेबल आवरून ठेवावं लागते, सिलेंडर, टेबल सर्व सर्व जसं गणेशजी ठेवत असे त्याच पद्धतीने मी ठेवलेलं आहे. परंतु हे जे फाटकं मी लावते ना तेव्हा माझ्या नाकी नऊ येतात, कारण अक्षरशः म्हणजे हे फसवा लागतात व्यवस्थित, आणि व्यवस्थित जर लागले नाही ना तर 4-4 वेळा ते नंबर वाईज लावावं लागते आणि हे सर्वात मोठं टेन्शन आहे मला. तर हे लावताना अक्षरशः म्हणजे हे भारी आहे, तर अशी माझ्या पोटात कळ निघते कधी कधी, कारण रोज रोज आपण कोणाला मदत मागावं हे मला आवडत नाही, कारण मग लोकं म्हणतील लावताच कशाला. तर हे उचलताना अक्षरशः एवढ्या जोराने माझ्या पोटात कळ निघाली की मला 2 मिनटं रेस्ट करावं लागेल. अक्षरशः घामसुद्धा फुटला होता. मला असं वाटलं होतं की बाबा मला अटॅकच येतो की काय, अशी भीती वाटते कधी कधी, कारण छातीत माझ्या कळ निघाली होती एकदम. तर आता फायनली सर्व दुकान पॅक झालेलं आहे आणि ह्या ज्या खुर्च्या आहेत ना ह्यासुद्धा मला त्या साखळीदांड आहे आणि एक लॉक आहे त्याच्यामध्ये अडकवून जसे गणेशजी दुकान बंद करत होते त्या टाईपच मी करत असते, कारण त्यांना मी फॉलो करत होते, ते दुकान वगैरे बंद करत होते तेव्हा मी बघत होती. तर अशा पद्धतीने पूर्ण शॉप बंद केलेला आहे. तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि thank you so much. तुम्ही खूप मला सपोर्टिव्ह कमेंट्स करत आहे आणि मला समजून घेत आहे.
याच्या व्यतिरिक्त अजून काय पाहिजे? माझी यूट्यूब फॅमिली माझ्यासोबत आहे, मला समजून घेत आहे, अजून मला काहीच कशाचीच गरज नाही. तर फायनली आता संपूर्ण शॉप बंद झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता वाजले होते संध्याकाळचे 5:30 आणि आज मी शॉप 5:30 वाजता बंद केलं होतं. आणि पूर्ण हे जे सामान बाहेरचं आहे पूर्ण मला गाडीमध्ये ठेवावं लागतं आणि तेव्हाच मला घरासाठी निघता येतं.
लय अवघड काम आहे हे लावायचं, लय अवघड काम आहे. नाकी नऊ येतात. आता निघत आहे मी घरी. स्वराज बिचारा वाट पाहत असेल. आज लय उशीर झाला, 5:30 वाजले. ठीक आहे, तर चला आता आपण घरी जाऊया. आपली गाडी आहे म्हणून लय फायदा होत आहे. तर चला. ओ मा, ओली कोण झाली मग तू? कोण पाहिजे?
मला माहिती टीव्ही.
आ?
मला पाहिजे टीव्ही.
अरे बापरे, ओलं नाही होणार दादा.
मम्मा,
मला पप्पी दे पाहिजे, मला पप्पी दे पाहिजे.
तर बघा, एक लेकरू आईला भेटते जेव्हा किती लाड करते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, thank you.